नमस्कार मंडळी, गजानन तौर, लाखो दिलो की धडकन, मैत्रीतला दिलदार माणूस, सच्चा यार, गजूभाऊ किंग ऑफ जालना. गजूभाऊची काही दिवसांपूर्वी हत्या झाली, परंतु गजूभाऊच्या हत्येनंतर एक पत्र प्रचंड गाजत आहे आणि या पत्राच्या दरम्यान गजानन तौर हा किती प्रेम त्याचं मित्रांच्या बद्दल होतं, किती प्रेमाने तो आपल्या मित्रांच्या सोबत असायचा हे निश्चितच समोर येत आहे. मंडळी, या पत्राच्या माध्यमातून त्याने त्याच्यावरती आणि त्याच्या मित्रांवरती होणाऱ्या प्रेमाचा वर्षाव आणि त्यातनं त्याच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याच्या एका मित्राचं निधन झालं होतं आणि त्या मित्राच्या आठवणीत त्याने स्वतःच्या हाताने एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र अत्यंत भावनिक आहे आणि त्या पत्रातून हजारो तरुणांचं भविष्य हे उज्ज्वल होणार होतं. त्याच्यासोबत जोडलेल्या प्रत्येकाचं भविष्य हे काहीतरी सुखकर झालं असतं निश्चितच. तर हे पत्र जे लिहिलेलं आहे ते आज आपण बघूयात. या पत्रात सुरुवातीलाच ओम गणगणपतये नमः, ओम साई, माझ्या प्रिय मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय, जय राणा, जय भीम, जय लहुजी, जय मल्हार आणि जय सावता. पत्र लिहिण्यास कारण की अठ्ठावीस एक दोन हजार वीस रोजी मंगळवारी माझ्या लहानपणीचा आणि सगळ्यात जवळचा, माझ्या नेहमी संकटाच्या वेळी समोर राहणारा माझा भाऊ, भाऊ भाऊ असं म्हणणारा गोपाल दादा खांडेकर हा अपघाती देवाला प्रिय झाला. गोपाल दादा, या गजूने खूप डेड बॉडीज पाहिल्या आहेत, पण मंगळवारी तुझी बॉडी बघावी लागली. मला मला सगळ्यांसमोर रडता आलं नाही, पण तुझे फोटो बघून मी एकटा रडलो. तेव्हा कुणीही माझ्याजवळ नव्हतं. आज गोपाळची शपथ घेऊन सूचना देतोय की माझ्या सगळ्या जवळच्या मित्रांनो, मला कधीही कधीही ड्रिंक करून आणि फास्ट टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चालवताना दिसले तर तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. आणि आज आणि इथून पुढे माझ्या पुढे कुणीही म्हणजे कुणीही माझ्यासमोर ड्रिंक करून येऊ नका. पिऊन झालेल्या भांडणात मी कधीही मदतीला येणार नाही.
शुद्धीमध्ये भांडण असू दे, सर्वांच्याच कशी वाट लावायची ह्याची जिम्मेदारी माझी. माझ्या जवळच्या मित्रांनो, तुम्हाला कधीही हॉस्पिटलच्या, कोर्टाच्या, लग्नाच्या व इतर महत्त्वाच्या कामासाठी पन्नास हजार रुपयाची मदत लागल्यास मी उपलब्ध करून देईन. पण अगोदर माऊली, निलेश, आशिष, शंकर, राहुल व्यवस्थित चौकशी करून घेतील. सगळ्यांना शेवटची सूचना आहे, ड्रिंक करून कोणीही फास्ट गाडी चालवणं, जसा गोपाल मला सोडून गेला तसं कोणीही गेलं नाही पाहिजे. So don't drink and fast drive. I love you so much friends and I miss you. तर मंडळी, हे पत्र गजानन तौर याने त्याच्या मित्राच्या संदर्भात दोन हजार वीस साली लिहिलेलं आहे. या पत्रामधनं त्याने त्याच्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि त्याचा जो मित्रपरिवार आहे, असंख्य मित्रपरिवार आहे, या मित्रपरिवाराला त्याने एक महत्त्वाची सूचना केली होती, प्रेमाची सूचना केलेली होती. तुम्ही दारू पिऊन जोरात गाडी चालवू नका आणि माझ्यासमोर तसं येऊ नका. तुम्ही कुठल्याही भांडणात असा मग त्याची मी बघून घेईल, पण तुम्ही दारू पिऊन जर का भांडणं केलीत आणि माझ्यासमोर आलात तर मी त्यात येणार नाही, असं स्पष्टपणे परखडपणे या पत्रातनं त्याने सांगितलेलं होतं. मित्र, मैत्री आणि मैत्रीतला राजा माणूस म्हणून सगळ्यांच्या तो काळजाचा तुकडा होता. अशा गजानन तौरची काही दिवसांपूर्वी हत्या झाली. त्याच्या मारेकऱ्यांना पकडण्यात यावं यासाठी मोर्चा काढण्यात आला. गजूभाऊ हा नेहमीच तरुणांच्या काळजाचा ताईत बनून राहिलेला आहे, गळ्यातला ताईत बनून राहिलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही गजू तौर याचे चाहते असाल तर निश्चितच भावपूर्ण श्रद्धांजली कमेंटमध्ये अवश्य लिहा. हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही गजानन तौर याच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही माऊलींकडे प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.